नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यात पावसाला सुरुवात होत आहे. हा पाऊस चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ या पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच वाशिम, बुलढाणा, जालना पूर्व, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तर पश्चिम या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच हा पावसाचा जोर उद्या 14 ऑगस्टला जास्त वाढण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस राहील. सगळ्यात जास्त अतिवृष्टीची शक्यता मंठा, लोणार, जालन्याचा पूर्व भाग, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा तालुका यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची उद्या शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.